लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 3 दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. बदलापूर शहराचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष किशोर पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा पार पडला. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या प्रचारासाठीच या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु स्वतः उमेदवारच मेळाव्याला अनुपस्थित राहिल्यानं भिवंडी लोकसभेच्या लग्न मंडपात नवरदेवच आला नसल्याच्या चर्चेला उधाण आलं. एकीकडे महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असणारा काँग्रेसही नाराजीच्या सुरात आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होऊन 20 दिवस उलटूनही अजून एकदाही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सहकार्य करणार असल्याची भावना व्यक्त करण्यात आली नाहीये. तर या आघाडीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याला स्वतः सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दांडी मारली. त्यामुळे हा मेळावा आयोजित तरी कुणासाठी केला होता अशी कुजबूज यावेळी शिवसैनिकांमध्ये सुरू होती. सध्या शहर पातळीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची परिस्थिती बेताची असताना सुद्धा अतिशय मेहनतीनं शहराध्यक्ष किशोर पाटील यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. हे आयोजन करताना मोठ्या प्रमाणात खर्चही करण्यात आला, परंतु ज्यांच्यासाठी आयोजन करण्यात आलं होतं तेच उमेदवार गायब होते. एकीकडे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील हे प्रत्येक पक्षानं ठेवलेल्या मेळाव्याला किंवा प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याला उपस्थित लावताय आणि त्यांच्या मेळाव्याला शेकडो पदाधिकाऱ्यांची व सर्वसामान्य नागरिकांची गर्दीही जमते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्याला उमेदवारच उपस्थित नसल्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये मतदार राजानं मतदानाचा आहेर द्यायचा तरी कुणाला असा प्रश्न पदाधिकाऱ्यांमध्ये उपस्थित झाला आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.